तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून US ॲग्रीसीडची US 7067 अत्यंत नावाजलेली व्हरायटी, त्याचबरोबर उत्पादनाला चांगले आणि इतर व्हरायटींच्या तुलनेत कमीत कमी दिवसामध्ये वेचणीसाठी येणारी व्हरायटी जी आहे ती म्हणजे US 7067. मित्रांनो, या व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, US ॲग्रीसीडची 7067 या व्हरायटीची लागवड कशी करावी, त्याचबरोबर लागवड करत असताना कोणकोणत्या महिन्यामध्ये आपण US ॲग्रीसीडची 7067 या व्हरायटीची लागवड करू शकतो, त्याचबरोबर लागवड करत असताना दोन झाडातील त्याचबरोबर ओळीतील अंतर किती असावे, त्याचबरोबर जमिनीचा प्रकार आणि इतर व्हरायटीच्या तुलनेत या व्हरायटीमध्ये विशेष काय आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, US ॲग्रीसीडची US 7067 he variety अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर उत्पादनाला देखील चांगल्या प्रकारे ही व्हरायटी मानली जात असते. इतर व्हरायटींच्या तुलनेत US 7067 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः 155 ते 160 दिवसात म्हणजेच लागवडीपासून लवकरात लवकर तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 155 ते 160 दिवसामध्ये ही व्हरायटी वेचणीसाठी देखील येत असते. त्यामुळे मित्रांनो, ही व्हरायटी अर्ली व्हरायटी देखील आपण म्हणू शकतो. मित्रांनो, एकंदर या व्हरायटीचा कालावधी जरी 155 160 दिवसांचा असला तरी देखील त्याच्यामध्ये हवामान असेल, इतर वातावरण असेल, त्याचबरोबर इतर रोगराई वगैरे असेल, यामध्ये हा कालावधी कमी जास्त देखील होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, US 7067 या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः मे व जून महिन्यामध्ये या व्हरायटीची पूर्णपणे लागवड करू शकतो. संपूर्ण मे महिना त्याचबरोबर संपूर्ण जून महिन्यामध्ये देखील आपण US 7067 या व्हरायटीची लागवड करू शकतो. या व्हरायटीची लागवड करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लागवड करत असताना 3 बाय 1.5 फूट असेल किंवा 3 बाय 2 फूट असेल, त्याचबरोबर मित्रांनो 4 बाय 1.5 फूट किंवा 4 बाय 2 फूट या अशा अंतरावर देखील तुम्ही US 7067 या व्हरायटीची लागवड करू शकता. एकंदर या व्हरायटीची लागवड करत असताना जर आपण जमिनीचा जर विचार केला तर जमीन जाड असेल, काळी कसदार जमीन असेल तरी देखील तुम्ही US 7067ची लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मध्यम हलक्या स्वरूपाची जरी जमीन असेल तरी देखील तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. खूपच हलकी जमीन आहे तरी देखील या व्हरायटीची लागवड करू शकतात. कारण की मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना तिघ प्रकारची जमीन, त्याच्यामध्ये हलकी, जाड आणि मध्यम जमीन जी आहे या जमिनीमध्ये तुम्ही US 7067ची लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, एकंदर US 7067 या व्हरायटीच्या उत्पादनाचा प्रति एकराचा जर आपण विचार केला तर साधारणतः 10 ते 12 क्विंटलपर्यंत US 7067 या व्हरायटीचं आपण उत्पादन घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही खत व्यवस्थापन असेल, पाणी नियोजन असेल, वेळेवर सगळ्या काही गोष्टींचं नियोजन असेल तर तुम्ही 10 ते 12 क्विंटलपर्यंत तुम्ही उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर वातावरण, हवामान, त्याचबरोबर येणारे रोग, या रोगांवर तुम्ही व्यवस्थितपणे नियंत्रण मिळवून हे उत्पादन घेऊ शकतात.
त्याचबरोबर वातावरण किंवा हवामान वगैरे असेल तर यामध्ये उत्पादनामध्ये थोडाफार घट इकडे तिकडे होऊ शकतो. तर मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे US 7067ची लागवड जर केली तर लागवड केल्यापासून साधारणतः ही व्हरायटी उंचीला देखील चांगल्या प्रकारे येत असते. त्याचबरोबर साईजने जो आडवा फुटवा आहे, आडव्या साईजने देखील शाखीय वाढ चांगल्या प्रकारे असल्या कारणाने तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. ही व्हरायटी सरळ दिशेने देखील वाढत असते, त्याचबरोबर आडव्या दिशेने देखील याची शाखीय वाढ आहे. फांदीला फांदी जबरदस्त फुटवा असल्यामुळे याला देखील चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मग US 7067 या व्हरायटीच्या एका बोंडाचा जर आपण विचार केला तर साधारणतः एक जे बोंड आहे त्या बोंडामध्ये येणारा जो कापूस किंवा कपाशी सरकी असते याचं वजन साधारणतः 5 ते 6 ग्रॅमपर्यंत तुम्हाला याचं वजन देखील बघायला मिळणार आहे. ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे. ही व्हरायटी लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात.